आलोच, चला
बाय लाडू.
बाय कर. तो दिखाई नहीं लगाया. बाय बाय कर मम्माला, बाय कर.
तर बाय कर. बाय कर, बाय कर.
Bye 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 bye.
कोई नमस्कार मंडळी, आज आम्ही जात आहोत अंगणवाडीमध्ये. तिकडे बोलवलं होतं आज, आता चला जाऊया. आता आज लाडूला घेऊन चाललोय आम्ही. ते बघा.
शाळेला सुट्ट्या वाटतं.
फोटो चालणार, व्हिडिओ चाललाय. आता काय व्हिडिओ वाचन करत आहे.
मस्त घरी आलोय आता.
बूट पडले.
स्वागत आहे तुमचं तुमच्या घरात.
आणि बघ.
अरे कोण फिरून आले देवदर्शन झालं काय?
वरती नाही, इकडे इकडे नाही.
कुठे गेलती फिरायला बाई?
लाडूला ठेवून जावा 4-5 वर्ष.
ठेवा. सांगा, बोला.
चला, आज मच्छी फ्राय बनणार आहे. आम्रपाली कांबळे मच्छी फ्राय बनवणार आहेत. रोहित मोरे खाणार आहेत
सगळंच खाणार
आणि प्रज्ञा मोरे.
फिश आहे इकडे आणि हे इकडे आपला मसाला फिशचा. दीदी बनवत आहे फिश फ्राय. काय काय टाकणार तुम्ही? काय काय टाकलं याच्यामध्ये?
Secret recipe.
Secret recipe आहे गाईज, नाही सांगणार.
नाही पाहिजे असेल तर आम्ही सांगू, ते वेगळा वेगळा ब्लॉग बनवता
<laughs> ओके.
रेसिपी.
मेरे को तो बताओ कुठं याच्यामध्ये कुठं काय झालं?
उसको खिलाओ ना पहले खिचड़ी कुछ.
लाडू, तुला काय खायचंय मम्मा? तुझे फ्रेंड्स आले मम्मा इकडे. <laughs> उसको बहुत मजा आता है, वही आता है तो कैसे देख रही है ध्यान से. पप्पी दे लाडू, पप्पी, पप्पी दे ना, पप्पी दे, उम्मा दे, उम्मा उम्मा. उसका आता ही नहीं है देने. कैसे देख रही, कैसे देख रही है. अंडरवर्ल्ड काम चालू आहे. आता हळद टाकणार.
लेने का पहले
तकडे तर गाईज इकडे एक पीस टाकलाय. मस्तपैकी मसाला लावून द्यायचा याच्यामध्ये. काय काय टाकलंय ते तुम्हाला पाहिजे तर दुसरा ब्लॉग बनवणार आम्ही.
रेसिपी.
तेल झालंय गरम. आमची दीदीला सपोर्ट करा, असंच तुम्हाला छान छान रेसिपी पाहिजे तर. गाईज, मला एवढी छान माशी बनवत येत नाही फ्राय, दीदीला खूप छान येते. रोहितला पण दीदीच्या हातचं आवडतं. झालं. काय टाकू द्यायचं? टाकला. मस्तपैकी फ्राय करायचं.
मस्त खुशबू आ रही है.
तर गाईज इकडे बघा, अशी झाली आधी फ्राय मस्त पैकी.
पलटी मारायला पाहिजे.
हा, अजून थोडा बाकी आहे ना, पलटी मारत आहे.
पलटी मारा.
लसूण क्यों डाले?
फ्लेवर आता है.
हाँ,
लहसुन डाल सकते हैं, करी पत्ता डाल सकते हैं.
इसलिए अच्छा लगता है क्या तुम्हारा?
तेल में डालने का, तड़का देते तो.
बर. तर गाईज इकडे जेवण झालेलं आहे. इकडे आपली माशी आहे बघा किती भारी वाली.
मच्छी मच्छी मच्छी
आणि मच्छी बघा इकडे.
मच्छी.
आणि मला ताट वाढला इकडे, सर्वांना ताट वाढला आहे. आता खाऊन बघतो आम्ही कसं झालं आहे ते. बसलेले आहे आपले पाहुणे दोन्ही पण इकडे. आणि
मासं घाल की मला कसलं मासा घातलाय?
अहो घालायचं तर मी तुम्हाला दाखवायसाठी ठेवलं.
दीदीची नणंद पण आले घरी आणि आपली लाडू पण इकडे.
ठीक आहे, तिकडे
चला खाऊन बघा.
अक्षताई
टेस्ट.
कसा लागा?
मराठी बोल.
कशी वाटली?
टेस्टी.
मैं को पूछ रहा
हा
लाडूला विचार.
पानी दो.
लाडू
छान आहे.
छोटीला विचार ग.
विचारणार की.
हा.
एकच number. Bye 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 bye. हम तो भी कर रहे हैं. हाँ
बा
अरे
बघा, मिस्टर कांबळे बनवत आहेत पाहुण्यांसाठी सरबत.
मोहब्बत का सरबत.
आणि अव्या बघा इकडे कशी बघत आहे, वाट बघते.
साखर टाकताना दाखव.
ही टाकली आहे साखर,
समंदर ये भरने में हेल्प करना प्लीज. घड़ी मार के रखते सर.
आपल्याला रोज ए फोटो.
दूध घेतले, त्यामध्ये सब्जा बी, साखर आणि टाकणार आहेत रोज सिरप ना.
बारीक बारीक करते.
टाकले रोज सिरप.
तुझं काय होते?
किधर?
चम्मच.
इथे ॲपल कट करतायत.
कलिंगड नाही म्हणून आपलं टाकलं.
हं?
आता कलिंगडचं सीझन नाही म्हणून आम्ही ॲपल घेतलाय.
तुम्ही कलिंगड पण टाकू शकता.
तुम्ही कलिंगड पण टाकू शकता. तुम्हाला जे फ्रूट आवडत असेल तुम्ही ते टाकू शकता.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी पण होतो चांगला.
क्या?
नहीं अच्छा लगता तो बीच में आते.
मग जरा गाल कसं मोठं होणार म्हणून है ना? <laughs>
हट.
अरे बोल रही है पर
ॲपल कट होते बघा.
इसकी हाँ?
घेऊन कर. खा.
ये खाती हूँ मैं, थोड़ी ना चम्मच खाती हूँ. टेस्टी है ना? हाँ। परत पाहिजे.
मोहब्बत नफरत एकत्र होऊन.
उसको ये अच्छा लगा, देखो वो ते छोड़ दी.
अच्छा लगा ना?
थांब, देतो थांब तिला पहिला. तिला पहिला दे, पहिला बाळाला.
बस बस.
अरे दूध आहे, काय होते त्याला?
पिऊन दे की.
ठंडा है.
झालं. चम्मच फक्त पाहिजे होता तिला.
दाखवा. आ, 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 आ.
बड़ा करना. एप्पल क्यों नहीं खा रही? एप्पल खाना.
त्याला ॲपलच चालायचं. हा, अगर अगर अगर.
लाडू मुझे कपड़ा घड़ी करने दो फिर. हे बघा, इथे तयार आहे शरबत.
एकदम भारी है. ऐसा क्या बोलते हैं उसको, खट्टा भी है मीठा भी लग रहा है. कुछ नंबर गाइस. दादानी उघडला होता मोहब्बत का शरबत का, उनके कैफे में था ही है.
कसं वाटलं तुम्हाला?
फेमस था.
तुम्हीच बनवलेलं सरबत नाही?
लाजवाब.
हां.
हो का?
ना जवाब.
लाजवाब, लाजवाब, लाजवाब.
तुम्हाला पण असं प्यायचं आहे तर दादाचा कॅफेला विजिट करा. इसमें इलायची भी डाला है क्या?
तुला सांगा पिऊन कसं झालं ते.
बर्फ डालता है ना तो वाचणार.
टावेल का वो लगा था प्रज्ञा ने मारा रोहित को थप्पड़.
जल्दी बोल.
<laughs> एक्सक्लूसिव न्यूज.
सब्जा टॅलेंट आहे का? टॅलेंट आहे तुमचं.
ए, याच्यापेक्षा जास्त आणि चांगलं ते कलिंगडचं करतात ना.
थंड पाहिजे होतं अजून, थंड पाहिजे थोडं.
चांगलं